तर नमस्कार मंडळी, मी विश्वास जुवळे, कोकणी विश्वास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ती अशी आहे, आम्ही कोकणकर या टी शर्ट संदर्भात आहे. ही टी शर्ट मी बुकिंग केलेली टी शर्ट आलेली आहे. खूप छान टी शर्ट आहे, मलासुद्धा आवडलेली आहे टी शर्ट, तुम्हाला देखील आवडेल. तर टी शर्ट कशी आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे टी शर्ट. तर बघूया, ट्राय करूया टी शर्ट आता पहिली. तर मित्रांनो, टी शर्ट आपण ट्राय केलेली आहे, अतिशय सुंदर टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला देखील टी शर्ट खरेदी करायची असेल तर त्या टी शर्ट संदर्भातली माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टी शर्ट बुकिंग करू शकता. लवकर लवकर बुकिंग करा आणि आम्ही कोकणकर या सर्वांना तुम्ही सपोर्ट करा. तर मित्रांनो, टी शर्ट तर तुम्ही बघितले असाल, खूप छान टी शर्ट आहे. तर तुम्हाला टी शर्ट जर आवडले असेल तर लाईक करा आणि टी शर्ट कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.